नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सामाजिक कार्य सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण बघणार आहोत की MPSC भरती 2025 महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 98 जागांसाठी भरती निघाली आली आहे. तर चला आपण MPSC भरती 2025 महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 98 जागांची भरती निघालेली आहे. कशा प्रकारे जागा आहेत त्या आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपण बघणार आहोत की जाहिरात क्रमांक 086 ते 090/2024 प्रमाणे टोटल 98 जागांसाठी भरती निघलेली आहे. तर पदाचे नाव, तपशील, जावा क्रमांक, तर पद क्रमांक हे आणि पदाचे नाव, पदसंख्या असा संदर्भ आहे. तर 086/2024 पद क्रमांक 1 अधीक्षक महाराष्ट्र शिक्षण सेवा गट ब, त्याची संख्या आहे 12. तर 087/2024 पद क्रमांक 2 प्राचार्य महाराष्ट्र अभियांत्रिकी शिक्षक सेवा गट अ, त्याच्यासाठी 5 जागा दिलेल्या आहेत. तर 088/2020 पद क्रमांक 3 प्राध्यापक महाराष्ट्र अभियांत्रिकी शिक्षक सेवा गट अ, त्याच्यासाठी 45 जागा ही पदसंख्या आहे. तर 089/2024 पद क्रमांक 4 प्राचार्य महाराष्ट्र अभियांत्रिकी शिक्षक सेवा गट अ, त्याच्यासाठी पदसंख्या आहे 3. तर 090/2024 आणि त्याचे अनुक्रम क्रमांक 5 आहे जिल्हा आरोग्य अधिकारी संवर्ग महाराष्ट्र वैद्यकीय आणि आरोग्य सेवा गट, तर त्याच्यासाठी पदसंख्या आहेत 33. तर टोटल 98 पदसंख्या आहेत. तर त्यासाठी आपण शैक्षणिक पात्रता बघणार आहोत. त्यासाठी शैक्षणिक पात्रता पद क्रमांकासाठी 1च्या क्रमांकासाठी कोणत्याही शाखेतील पदवी, 5 वर्ष अनुभव असावा असे गरजेचं आहे. तर पद क्रमांक 2साठी PhD पदवी, अधिक संबंधित शाखेत पदवी, पदव्युत्तर पदवी किंवा समतुल्य, पर्यवेक्षक, सहपर्यवेक्षक म्हणून मार्गदर्शन केलेले किमान दोन यशस्वी PhD आणि SCI journal, UGC, AICTE मान्यताप्राप्त जर्नल्सच्या पदवीच्या किमान आठ संशोधन प्रकाशने असणे गरजेचं आहे. तर 15 वर्ष अनुभव असणं गरजेचं आहे. तर पद क्रमांक 3साठी PhD, BA, BTech, BS and MA, MTech, MS किंवा BA, BTech plus MSc किंवा 10 वर्ष अनुभव असणं हे गरजेचं आहे. तर असं शैक्षणिक पात्रतेचं आहे. तर आपण चारसाठी पद क्रमांकासाठी बघणार आहोत. PhD पदवी प्लस संबंधित शाखेत पदवी, पदव्युत्तर पदवी किंवा समतुल्य असं असणं गरजेचं आहे. तर पर्यवेक्षक, सहपर्यवेक्षक म्हणून मार्गदर्शन केलेले किमान 2 वर्ष यशस्वी PhD आणि SCI journal, UGC, AICTE मान्यताप्राप्त जर्नल्सच्या यादीत किमान आठ संशोधन प्रकाशने असणे गरजेचे आहे. तर 15 वर्ष अनुभव हा असावा लागणार आहे. तर पद क्रमांक 5साठी MBBS असणं गरजेचं आहे. तर 5 वर्ष हा अनुभव असावा लागतो असं आहे. तर त्यासाठी वयाची अट आहे. तर 1 एप्रिल 2025 रोजी मागासवर्गीय, अनाथ 5 वर्ष सूट. तर पद क्रमांक 1 वय अट आहे 18 ते 34. पद क्रमांक 2साठी 19 ते 54 वर्ष आणि पद क्रमांक 3साठी 19 ते 54 आहे. पद क्रमांक 4साठी पण 19 ते 54च आहे. तर पद क्रमांक 5साठी 18 ते 38 आहे. तर ह्या सर्व जागांसाठी नोकरी ठिकाण जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रात आहे. तर फीसाठी खुला प्रवर्ग 719 रुपये, तर मागासवर्गीय, अनाथ, दिव्यांगसाठी 449 केलेला आहे. तर महत्त्वाच्या तारखा ज्या दिलेल्या होत्या ते 13 जानेवारी 2025 रोजी दिलेली होती ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची तारीख. तर ते वाढवून 23 जानेवारी 2025 रोजी ही केलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला तारीख वाढून मिळाली आले आहे. तर सर्वांना, मित्रमैत्रिणींना आणि शैक्षणिक जे शिक्षण घेत आहेत त्या सर्वांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. आपण भरपूर अभ्यास केलेला असाल, भरपूर परिश्रम घेतलेला असेल तर आपण इथे ट्राय करायला काय अडचण नाही. हा फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे, त्यासाठी आपण लवकरात लवकर ऑनलाईन फॉर्म भरून आपली तयारी जी आहे ती करायची आहे. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपला चॅनल कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आपल्या काही अडचणी असेल तर शेअर करत जावा, जेणेकरून आम्हाला आपल्या अडचणींचं निवारण करता येईल. धन्यवाद.